नमस्कार मंडळी, प्रथमतः नाळ मातीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रातील वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. हिंदकेसरी सर्जासोबत चालू सीझनचा बैलगाडी शर्यत क्षेत्रातील हा टॉपचा खिलाडी हिंदकेसरी सर्जासोबत जर पळाला तर ही गाडी आपल्याला एक जुनी आठवण करून देईल आणि जुन्या पद्धतीने मैदान गाजवेल. 100% हा जोड मैदानामध्ये खतरनाक पळतोय. तर बघूया आपण कोणता खिलाडी हिंदकेसरी सर्जासोबत चालू सीझनमध्ये पळायला पाहिजे. ती गाडी जर पळाली तर हिंदकेसरी सर्जा गुलालामध्ये राहीलच, पण त्या मैदानामध्ये 100% एक नंबर करेलच. तो म्हणजेच आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा. हिंदकेसरी सर्जा आपण बघतोय चालू सीझनमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काही मैदानामध्ये गुलालामध्ये राहतोय, पण काही मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जाचा पराभव होतोय. पराभव सर्जाचा का होतोय? सर्जासोबत जो नंदी असतोय तो सर्जाला पुरला नाही, म्हणजेच सर्जाला ज्या नंदीने पैरेकरांनी साथ नाही दिली तर सर्जाचा मैदानामध्ये पराभव होतोय. सर्जाला पुढच्या रानामध्ये बैल जर पुरला तर 100% हिंदकेसरी सर्जा त्या मैदानामध्ये एक जबरदस्त गुलाल करतोय. एक नंबर नाही झाला तर गुलालामध्ये हमखास हिंदकेसरी सर्जा राहतोय. बरेच दिवस झाले हिंदकेसरी सर्जाचा एक नंबर झाला नाही. हा जोड जर येणाऱ्या मैदानामध्ये चालू सीझनमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये जर पळाला तर हिंदकेसरी सर्जा 100% एक नंबर करेल आणि पुन्हा जुनी आठवण हा साज आपल्याला करताना दिसेल. तो म्हणजेच फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाण्याचा आपला सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा. हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातील A1 जोडी. जेव्हा जेव्हा हा साज पळाला तेव्हा तेव्हा त्या मैदानामध्ये एक नंबर केलाच, पण त्या मैदानामध्ये धुमाकूळ पण घातलाय. या अगोदर बऱ्याच मैदानामध्ये हिंदकेसरी बाब्या हिंदकेसरी सर्जा एकत्र पळाले आणि त्या मैदानामध्ये एक धमाका पण केलेला आहे. म्हणजेच मैदानामध्ये जी या दोघांची गाडी पळते ना ती एकदम नरमादी पळते. तळामध्ये हिंदकेसरी बाब्या ओढतोय आणि शेवटच्या निकालाला हिंदकेसरी सर्जा ओढतोय. गाडी एकदम घटून पळते आणि मैदानामध्ये या गाडीला तुफान स्पीड लागतोय. त्यामुळे चालू सीझनमध्ये जर हा साथ जर पळाला तर 100% मैदानामध्ये ही गाडी एक नंबर करेलच. लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पण आहे चालू सीझनमध्ये बाब्या आणि सर्जा पळाला पाहिजे. म्हणजेच मधल्या काळामध्ये थोडा बाब्या गोलाला मध्ये नव्हता, पण आपण बघितलं 2 दिवसापूर्वी मैदान पार पडलं, त्या मैदानामध्ये बाब्याचा स्पीड कसा होता, बघावचा असा स्पीड बाब्याचा होता, म्हणजेच एकदम खतरनाक स्पीड होता. आणि पहिल्यासारखा पुन्हा बाब्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये तुफान वेगाने पळायला लागला आणि तोच जबरदस्त स्पीड आहे आणि तोच वेग हिंदकेसरी बाब्याचा आहे. त्यामुळे बाब्या आणि सर्जा ही जोडी जर चालू सीझनमध्ये जर पळाली तर 100% एक पाहण्यासारखी हा साज राहील आणि पाहण्यासारखा यांचा वेग मैदानामध्ये आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हा जोड लवकरच लवकर पळाला पाहिजे अशी लाखो शर्यतप्रेमींची इच्छा पण आहे. आणि ही गाडी मैदानामध्ये एकदम घटून पळते आणि मैदानामध्ये या गाडीचा दबदबा कायम असतो.
तर तुम्हाला काय वाटतं, हा जोड जर पळाला तर 100% मैदानामध्ये गुलाल तर करेलच, त्यासोबत एक नंबर नक्कीच करेल. नाळ मातीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन. धन्यवाद.